मिडल में नजर आएंगे और तीन इक्के उठाने वाले तेजस शिंदे बड़े खिलाड़ी हैं।
अजिबात त्या ग्राउंडवर काय नवीन आहे असं नाही हा. हेच ग्राउंड समजून आपण तिकडे उभं राहायचंय. या ग्राउंडवर कालची प्रॅक्टिस जी होती ना भाई, आणि आजची पण चांगली आहे. ट्रिपल एक आपला पण चांगला उठतोय, जो उठत नव्हता. आता आपलं सगळं काम झालंय. हे हा भाई, हा आपला ना दिव्यावरून रोज प्रॅक्टिसला येतोय, याचा वाढदिवस आहे.
नमस्कार मंडळी, मी Sam the vlogger पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करतो. आज आहे अठ्ठावीस जून आणि आज आहे शानदार गोविंदा पथकासाठी आज खूप मोठा दिवस, कारण आज आहे Pro Govinda pre qualification day, म्हणजेच शानदार गोविंदा पथकाचे बत्तीस टीममध्ये सिलेक्शन झाले आहे आणि त्याच बत्तीस टीममधून पुढे सोळामध्ये क्वालिफाय होण्यासाठी आजची ही मॅच आम्ही खेळायला जाणार आहे कुठे, ठाण्याला. तर सकाळचे वाजलेले आहेत साडेसात आणि आपला इकडे मागे शेड आहे शानदार गोविंदा पथकाचा, तिकडे सगळी पब्लिक आपली शानदार गोविंदा पथकाचे गोविंदा सगळे जमा होत आहेत. आता आपण पटकन जाऊया तिकडे आणि बघूया कसं काय चालू आहे. चला तर मित्रांनो, आपण आता चाललोय ग्राउंडवर. ग्राउंडवर आपली काउंटिंग होणार आणि जागेवाल्याला पाया पडून आपण डायरेक्ट ठाण्याला निघणार आहोत. आणि पब्लिक इकडे फुल बसली आहे.
आमच्या जर फार्म मध्ये कबुतर
दाखवा फार्म टूर द्या तुमची, जरा फार्म टूर द्या. आपण एच ची बद्यांची फार्म टूर बघूया जरा, फार्म टूर.
बघा सध्या आता जरा कोंबड्या आहेत, कबूतर चोरीला गेली. वा वा का नवीन कोंबडा.
गाव
हा आमचा फायटर आहे, हा लढवायला घेऊन जाणार आहे. दीड लाखाची टुर्नामेंट आहे.
बघितलंय कांजूरमध्ये काय काय चालतं, नुसतं दहीहंडी नाही.
बघा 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 उत्पन्न बघा उत्पन्न, बाकी काय नाही. याच्यासाठीच आम्ही सर्व काही केलंय ते.
Struggle is real. बद्या भाऊ फुल कोंबडी आवडे.
पण ही कुठच्या कोंबडीने घातली आहेत?
कशाला. आणि या ठिकाणी मी भावांनो आलोय ग्राउंडमध्ये आपल्या, आणि या ठिकाणी शिडी वाईज सगळ्यांना उभं केलं आहे. आणि ही आपली मेन शिडी आहे इकडे, रॉकेट शिडी, रॉकेट. आणि याच शिडीमध्ये मी पण आहे. आणि ही साईडची शिडी आहे, साईड ह्या दोन, ही आणि ही, आणि ही आमच्या समोरची. बेस अजून आला नाही, बेस कुठे काय माहिती, बघूया. आता इकडे काउंटिंग होईल. योगी भाई, हा भाई,
ए भाई.
जयला घेऊन जा जय.
जा पाया पडायला मंदिरात जा, गणपती मंदिरात जा.
सगळ्यांचे घोषणा एकच आहे, कडक सात आणि कडक सात. बघूया आता कसं.
आपण एवढे दिवस जी प्रॅक्टिस केली ना ती डोक्यात ठेवा प्रत्येक जण. कोणच अजिबात आपल्या एवढ्या दिवसाची मेहनत विसरणार नाही. तिकडे कुठचीच काय प्रकारची आपल्याकडून एक चूक होणार नाही. सगळ्या पोरांवर आपल्याला विश्वास आहे. आपल्याला फक्त सातवा उठेपर्यंत जेवढी कळ काढता येईल, एकच ट्राय आपल्याला, एकच चान्स आहे, त्याचंच काय ते आपल्याला सोनं करायचं सगळ्यांना. आणि प्रत्येकाने डोक्यात ठेवा, माझ्याकडून चूक नाही झाली पाहिजे काहीच. समजते सगळ्यांना? आपण एवढ्या दिवस जी मेहनत केली ना ती फक्त एका ट्रायसाठी केलेली. काय ती ट्राय कशी झाली पाहिजे की आपल्या एवढ्या ट्रायमध्ये कधीच नाही झाल्यात. ट्रिपल एक अजून सांगतोय, फुल टाइम घ्या, फुल टाइम घ्या तुम्ही.
घाई घाई कोणीच करू नका, अजिबात घाई करू नका दादा.
तीन एका बटर अजिबात नाही.
घाई एकाने पण करू नका, एकाने पण.
तुला काय करून आता उठायचंच आहे.
आपल्याला सात थर लावायचे आणि सात थर उतरायचे, हा लक्षात ठेवा फक्त बस.
पोटे
टाइम आपला होणार, परफेक्ट होणार टाइम.
पाय तुझे पोटे ताट राहतील. टाइम आपला एकदम बेस्ट आहे.
टाइमच्या भानगडीत पडूच नका, फक्त एवढं लावा की सात लावा आणि सात उतरवा बस.
टाइमच्या भानगडी जे आपण रोज केलंय ना तेच करा. गणपती बाप्पा बोल बजरंग जागे वाले की सद्गुरु साईनाथ महाराज की नमो पार्वती पते. हर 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 सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, गोपाल कृष्ण महाराज की, श्री स्वामी समर्थ महाराज की, शंकर महाराज की. जो बोले सोनिया तुझा कालका. जय श्रीराम बाप्पा, जय जय सीताराम.
मित्रांनो, आम्ही आता निघालोय शानदार गोविंदा पथकाच्या मैदानातून. ट्रॉली लाईनने चालत चालत चाललोय आता. बस आहेत आजच्या मुंबई मुंबई बोलतो सॉरी भांडूप ते ठाणे ह्या प्रवासादरम्यान. शानदारसा ताफा फुल चालत येतोय. अजून खूप जण आहेत, खूप जण मागे आहेत. दोन बस आहेत एकूण. बहुतेक आमचे शिडी मालक नीरज मारू यांनी सांगितलंय आमच्या शिडीला दोन नंबर बसमध्ये बसवायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आम्ही आलोय भांडूप स्टेशनला. भांडूप स्टेशन
चला पटापट आतमध्ये.
आणि बसमध्ये आता एंट्री मारतोय बसमध्ये. ए भाई चल रे भाई. येतो आपल्या सगळ्या पब्लिकला शानदार गोविंदा पथकाला. Full luxury bus, luxury bus, luxury bus, luxury bus आहे भाई, लक्झरी बस गेले भाई, चले भाई, ए भाई, ए भाई, ए. जोर. मित्रांनो, बसलो आम्ही आता मस्तपैकी गाडीत बसलो. इकडे बाजूला गणे, इकडे बाजूला श्रेयस आहे आणि भाई आपली शानदारची पब्लिक आहे भाई. ए भाई ए मचावतीन मचावतीन भाई. मित्रांनो, फायनली आपण आता ठाण्याला पोहोचलोय आणि खूप म्हणजे खूप म्हणजे खूप डेंजर वाटतंय, कारण का हे बघा कुठेतरी खूप मोठ्या ठिकाणी आलं असं वाटतंय आणि खूप मोठ्या ठिकाणच आहे, विषयच नाही. आणि आपल्या इकडे मेंबर फुल जमा झालेत.
काय नाही आपला आपले गंधील
पेपर लिहायच्या आधी कसं पोटात गोळा येतो, पेपरच्या लिहायच्या आधी कधी गोळाच राहिला नाही, पण इकडे आल्यावर लगेच गोळा आलाय बाबा पोटात. बघूया
आम्ही खूप खुश आहोत. आम्ही आज प्रो गोविंदा खेळायला आलो आहोत. हा आमचा टॉपर बघा आता इथं.
मित्रांनो, आता आम्ही चाललो एंट्री गेटमधून.
पहिला ये
खुळा
खुळखुळा चिम्याचा.
खूप भारी वाटते जरा, खूप डेंजर वाटते, खूप डेंजर म्हणजे भाई मिक्स फिलिंग. गोळा तयार झाला गोळा.
शानदार वाले शानदार शानदार.
इकडे भावांनो आपली पब्लिक फुल लाईनीत बसली एकदम फुल डिसिप्लिन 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 असं तर शानदारच्या पोरामध्ये काय बोलतो.
दादा कसं वाटतंय प्रो गोविंदामध्ये? एकदम भारी वाटतंय. अजून एक बेस आहे बाबा आपल्याकडे.
एक बेस्ट आहे आपल्याकडे.
तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम मस्त.
खूप इंटेन्स मोमेंट आहे भावांनो. मला एक तर भाई आत्तापासूनच पोटात गोळा यायला लागलाय. आता सगळे इन्स्ट्रक्शन वगैरे सगळं दिलं आपल्याला आणि त्या इन्स्ट्रक्शन रूल्स, टायमरचा रूल्स सगळं फॉलो करून आता आपल्याला जायचं आहे आतमध्ये.
Thirty seconds. T minus twenty seconds. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, zero.
So hooter बज चुका है, अब होगी कहानी शुरू. शानदार गोविंदा पथक कांजूर मार्ग की जो मंडल है वो दो हज़ार अठारह से आपके सामने नजर आए. दो हज़ार बाईस में सात थर यहां पर लगाने का प्रयास उन्होंने किया था. दो हज़ार चौबीस में आठ थर लगाने का प्रयास इस गोविंदा पथक ने यहां पर किया. पहली बार प्रो गोविंदा सीजन थ्री में आपको ये मंडल यहां पर जरूर दिखता हुआ. टॉपर आयुष कोटे सबसे ऊपर आपको नजर आ रहे, वेदांत शिंदे बिल्कुल मिडिल में नजर आएंगे और तीन इक्के उठाने वाले तेजस शिंदे, बड़े खिलाड़ी है तेजस शिंदे.
आणि आता ही यशस्वी सलामी तर दिली आहे. नीरज मारू, निखिल म्हात्रे, पियुष गेजगे, गौरव वंजारे हे शिडी प्रमुख आहेत. यांची जबाबदारी खूप महत्वाची ठरते. प्रशिक्षक म्हणून जयेश पुजारी आणि पियुष चौधरी आहेत. सात थर योग्यरित्या रचलेले आहेत. आता हळूहळू तुम्हाला हे मानवी मनोरे एकदम सहजतेने खाली घेऊन यायचे आहेत आणि इथे कोणतीही घाई न करता जर तुम्ही हे जे मानवी पिरॅमिड्स आहेत ते डिसमाउंटिंग योग्यरित्या जर केले तर मग काय, ती चर्चा तुमच्या नावाची होईल, तुमच्या पथकाची होईल, तुमच्या शहराची, परिसराची होईल. शांत.
मित्रांनो, फायनली आमची ट्राय झालेली आहे आता आणि अशी डेंजर पद्धतीत लावलेल्या पोरं, डेंजर, खूप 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 डेंजर. खरंच भाई, खरंच खरंच खूप एवढा आनंद होतो ना, एवढा आनंद म्हणजे खरंच काहीच समजत नाही. हसू की रडू, खूप टेन्शन आलेलं जेव्हा थर लावायच्या आधी तो काउंटडाऊन सुरू झाला ना, भयानक भयानक, खूप टेन्शन. हँड्स ऑफ सगळ्या मेंबरना, एक नंबर लावले, एक नंबर. सगळी पोरं एकदम आनंदात आहे. खूप कमी सेकंदात लावले. किती सेकंद आहेत ते मी तुम्हाला कन्फर्म करून सांगतो. एक जण पस्तीस बोलतोय, एक जण थर्टी सेवन बोलतोय. एकदा कन्फर्म करतोय आणि तुम्हाला सांगतो. चला, तर आम्ही एंट्री गेटच्या बाहेर आलो इकडून. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप भाई, इन टू थाउजंड असा आनंद सगळ्यांना, मला असं नाही सगळ्यांना होतोय. सीताराम पांढरं वादळ कसं आहे, खूप डेंजर नाव चालू आहे, खूप डेंजर.
बेस बेस ओनली शानदार, ओनली शानदार.
ए भाई जय, कसं वाटतंय बाबा?
अशा प्रकारे आम्ही आता सात हजार लावले प्रो गोविंदामध्ये छत्तीस सेकंदामध्ये.
छत्तीस सेकंड. काय बोलता भाई लोक? डायरेक्ट आता होता भावानो, डायरेक्ट होता भावानो. ए भाई लोक, ए, ए, आता डायरेक्ट साईराम होता बाहेर बसच्या मागे डायरेक्ट. ए भाई, नाश्ता कंपनी, नाश्ता कंपनी.
आम्ही जर विचार केला ना हंडीचा, आम्ही प्रो गोविंदा येणार आहे, तर आम्ही जे आलोय ना, जो आमचा पहिला बजर वाजला ना, त्या बजरमध्ये जी पोरं थांबलीच नाहीत पुढे लास्टपर्यंत आपले जे थर चढलेत ना, पोरांनी कुठे ऐकलंच नाही. आणि जो आवाज दिलाय, जो नारा दिलाय, तो फक्त बाप्पा सीतारामचा असणार आहे आणि पुढेही असणारच आहे. सेकंड राऊंड आम्ही फक्त बघा की आम्ही काय करू शकतो. जय साई.
माझ्या मनात थोडीशी भीती होती, पण बजर वाजला तेव्हा तेव्हा सगळी भीती गेली. चढायचं होतं ते माहिती होतं, डोक्यात एवढंच होतं चढायचंय. थर थर थरथरत होते असे, पण आम्ही लावले आणि उतरवले. त्याच्यात आम्हाला फुल समाधान आहे आणि आणि आनंद गगनात नाही मावत आहे.
भावाने तुम्ही बघितलात आपले पियू दादा आणि साटम भाऊ, केवढा आनंद त्यांच्या मनात आहे. साटमचा तर पूर्ण एकदम फुल एकशे आठ टक्के देऊन तो नेहमी दहीहंडीच्या प्रॅक्टिसमध्ये सामील असतो. या ठिकाणी थळ तर सात कडक लागलेच आहेत, पोरांची थोडी पेटपुळा चालू आहे. हा भाई आपला इकडे फुल खाऊन पिऊन मस्त झालाय. समोसे आहेत आपल्या प्रो गोविंदा वाल्याने दिले, खात आहेत सगळे आपली पब्लिक. आणि ज्याने ट्रिपल एक्का घेतलाय हा तेजस भाऊ, जरा आपण दोन विचारूया शब्द. तेजस दादा, काय तुझ्या मनात होतं आणि काय कसं घेऊन चढला तू त्या दोघांना,
माझा रेकॉर्ड होता, मी दहा सेकंडमध्ये ट्रिपल एक्का उचलायचो.
आणि तुला आता कसं वाटलं? तुला आता नवीन जागेवर गेला असतो, नवीन मैदान, नवीन,
मला भीती वाटली मनामध्ये की भाई उचलतो की नाही, की किती टाइम जातो उठवायला. पण मी माझा रेकॉर्ड तोडून सात सेकंडमध्ये आठ ट्रिपल एका उचलला माझा. सात सेकंड,
आणि ह्याचा ह्याचा रेकॉर्ड किती आधीचा किती होता? आधीचा आधीचा दहा सेकंडचा होता आणि ह्याने ऑल टाइम रेकॉर्ड ह्याचा सोड तोडला किती?
दहा सेकंड,
सात सेकंड.
सात सेकंडमध्ये सात सेकंडला मी ट्रिपल एका उभा केला.
मानलं पाहिजे भावाने. आणि आपण पण पूर्ण शानदार गोविंदा पथकाने पण
आपण ग्राउंडला फोर्टी टू फोर्टी फाईव्ह लागायचे आपले सात तर सहा तर पण लागायचे फोर्टी फाईव्ह पर्यंत, पण आज आपण इकडे लावले थर्टी सेव्हन सेकंडमध्ये सात तर.
मानलं पाहिजे. आणि भाई बटर भाई जरा फोनवर बोलतो आपला, जरा त्याला पण विचारूया. वेदांत शिंदे पण त्याला बटर बोलतात भाई, कारण का दुसऱ्या थरावर दुसऱ्या थरावर असतो हा. आणि कसं वरच्याला ह्याच्यासोबत वरच्याला कसं उचलायचं हे फक्त बटरला माहिती आहे. काही शब्द नाही, फक्त आनंद आनंद आणि आनंद बस.
बघा बघा पब्लिक आता एवढी मनावर घेते पब्लिक की डायरेक्ट काम हाफडे घेऊन, हे बघा कपडे चेंज, डायरेक्ट कपडे चेंज आणि निघाले कामावर बाईक घेऊन. सगळे बाय करतात, सगळे बाय करतात बाई. बघा आपली पोरं अशी एकदम खेळायला एकदम महत्व देणारी. फायनली मित्रांनो आम्ही आलो आता भांडूपमध्ये, back to our home town. शानदार
शानदार गोविंदा पथकाचा. इकडे टाकायचे राहत ना, हात टाकून दे
पुन्हा एकदा आमच्या ग्राउंडवर आलोय आम्ही आता इकडे शानदार गोविंदा पथकाकडे. खूप भारी वाटते, खूप छान वाटतंय, सगळे इकडे जमा झाले आहेत.
अंबे माते की जय, भवानी माते की जय, जगदंबा माते की जय. शानदार गोविंदा पथकाचा. ग्राउंडला येताना जेव्हा आपण प्रॅक्टिसला ग्राउंडची एवढी रिस्पेक्ट करा ना भाई, बेकार रिस्पेक्ट करा ग्राउंडची, कोणाचीच नका करू. जेव्हा येतो आपण ग्राउंडच्या पाया पडणार, हे सांगायला लागलं नाही पाहिजे पण मी सांगतोय, ग्राउंडची रिस्पेक्ट करा. आपण ज्या मातीवर खेळतोय ना त्याच्यामुळे आपण मॅटवर गेलोय, समजलं? ग्राउंडची रिस्पेक्ट करा. आपल्याला त्यांनी लय साथ दिली हिसाबाच्या बाहेर.
वो जागेवाले की
जागेसाठी टाळ्या एकदा.
आणि आज मशीन बोल बजरंग बली की जय, जागेवाले की जय, गुरु साईनाथ महाराज की जय, नमो पार्वती पते हर हर महादेव, हर हर महादेव, बोले सोनिया सत श्री अकाल, गोविंदा रे गोविंदा गोविंदा, बाप्पानी बाप्पा जय.
मंडळी, जसं तुम्ही बघितलात, सक्सेसफुल सात थर लावून छत्तीस सेकंडमध्ये आपण प्रो गोविंदाचा पहिला पडाव हा पार केलेला आहे आणि आपल्याला आता रँकिंग भेटलेली आहे. आपलं शानदार गोविंदा पथक आहे सहाव्या रँकवर, म्हणजे एकूण सोळा टीम क्वालिफाय झाल्या, त्यातून आपल्या शानदार गोविंदा पथकाला सहाव्या सहावा रँक मिळाला आहे. तर जरा दमलो आता, सगळेच पोरं दमली आहेत, तर जाऊन आता जाऊन डायरेक्ट आराम करतो आणि उद्या पुन्हा एकदा आपण भेटणार आहोत प्रो गोविंदाच्या ऑप्शनसाठी. ती तिकडे देखील आपल्याला परत जायचं आहे, परत जाऊन सात थर लावायचे आहेत. तर पुन्हा एकदा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व SamTheVlogger या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.